आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून संपूर्ण जगभरामध्ये साजरा केला जातो. खरं तर याची पार्श्वभूमी एकोणीसशे आठमध्ये ज्या वेळेला न्यूयॉर्क म्हणजेच अमेरिकेमध्ये महिलांसाठी महिलांनी स्वतःच्या हक्कासाठीची लढाई त्यांनी जिंकलेली होती, तो दिन आज जागतिक महिला दिन म्हणून आठ मार्चला साजरा केला जातो. म्हणजे आठ मार्च हा जागतिक दिन साजरा करत असताना महिलामध्ये खऱ्या अर्थाने सबलीकरण महिलांचं व्हावं, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, हा विचार या माध्यमातून रूढ होताना आज आपल्याला ग्रामीण भागामध्ये सुद्धा तो दिसून येतोय. म्हणजेच ग्रामीण भागातील स्त्रिया असतील किंवा शहरी भागातील स्त्रिया असतील किंवा कुटुंबापासून ते देशाच्या पंतप्रधानापर्यंत, राष्ट्रपती पदापर्यंत आज महिलांनी मजल मारलेली आहे. त्या महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण व्हावं म्हणून जागतिक स्तरावरती हा दिन साजरा केला जातो. मग महिला वैचारिकदृष्ट्या असतील, नैतिकदृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल, राजकीयदृष्ट्या असतील किंवा विविध सामाजिक पातळीवरती महिलांचं सबलीकरण व्हावं, या कार्यक्रमाच्या पाठीमागचा हाच उद्देश आहे की घराघरातील महिला ही सक्षमीकरण तिचं झालं पाहिजे आणि ती सजग बनली पाहिजे.
आठ मार्च हा दिवस जगभरात जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात असलेल्या तनाळी येथे महिलांचा गौरव सोहळा करण्यात आला. यावेळी प्राध्यापिका सविता दुधभाते यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. एकविसाव्या शतकात महिला सक्षम आहेत का आणि त्या सुरक्षित आहेत का यावर देखील त्यांनी यावेळी भाष्य केलं. त्याचबरोबर महिलांचं मनोबल वाढावं यासाठी या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन करण्यात आलं. आपण सविता दुधभाते यांचे विचार आपण ऐकणार आहोत आणि त्याचबरोबर महिलांचा केलेला जो गौरव आहे तो देखील या ठिकाणी आपल्याला पाहता येतोय. आपण या ठिकाणी पाहू शकता महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहिल्या होत्या. यावेळी समस्त तनाळीचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून ह्या कौतुकपर कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं.
ठिकाणी मला असा थोडासा अनुभव आला की महिलांमध्ये अजूनही आत्मविश्वास जो आहे त्या, त्या आत्मविश्वासाची फार गरज आहे. महिलांमध्ये बऱ्याच सुप्त क्षमता असतात, परंतु त्या सुप्त क्षमतांना चालना देणं किंवा त्यांना त्या पद्धतीची संधी जर उपलब्ध करून दिली तर प्रत्येक महिला ही स्वतःचं कर्तृत्व आणि नेतृत्व ती सिद्ध करू शकेल आणि प्रत्येक महिलेने स्वाभिमानाने आणि आत्मविश्वासाने तिचा जीवनक्रम जो आहे तो पूर्ण केला पाहिजे, असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. एकविसाव्या शतकामध्ये आव्हानांचा जर विचार केला तर अजूनही तळागाळामध्ये जर पाहिलं तर अंधश्रद्धा अजूनही महिलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे किंवा मुलगा आणि मुलगी हा जो भेद आहे तो भेद सुद्धा अजूनही काही बऱ्याच अंशी ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे किंवा शहरी भागामध्ये सुद्धा आहे की मुलगा हा वंशाचा दिवा असतो, मुलगी काय ती दिल्या घरी जाणार आहे, हा पण एक जो विचार आहे तो विचार कुठेतरी बंद झाला पाहिजे. समानता जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून महिलांसाठी दिलेली आहे ही समानता तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे. महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. महिलांनी अजूनही तितकंच कणखर बनण्याची गरज आहे, कारण समाजामध्ये आज जर पाहिलं की महिला ही अबला आहे, ही भूमिका जी आहे ही भूमिका कुठेतरी पूर-, परिपूर्णरित्या बदलली पाहिजे. आज स्वारगेटसारखं प्रकरण घडतंय किंवा कलकत्त्यासारखं प्रकरण डॉक्टर महिलेला तिथं सामोरं जावं लागतंय. अशा घटना घडत असताना महिलांचं अजूनही त्या पद्धतीचं सक्षमीकरण होणं गरजेचं आहे आणि हे पुढील कालावधीमध्ये हे आव्हान आहे असं मला म्हणावंसं वाटतं. महिला दिनाच्या निमित्ताने सर्व माझ्या रणरागिणींना त्या कुटुंबापासून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जरी कार्यरत असल्या तरीसुद्धा त्यांना दररोजच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या संघर्षाला, वेगवेगळ्या समस्याला किंवा वेगवेगळ्या मानसिक गोष्टींना, त्रासांना सामोरं जावं लागतं. परंतु या संघर्षाच्या किंवा या त्रासाच्या बळावरती आपण आपली वाटचाल न करता त्या संघर्षावरती किंवा त्या समस्येवरती खंबीरपणे पाय उभं राहून आपण स्वतःची क्षमता सिद्ध केली पाहिजे असं मला या ठिकाणी महिलांना सांगावंसं वाटतं.